संध्याकाळी सात सा वाजता एवढी भूक लागते. आपण साडेपाच सहा वाजता चहा पितो आणि सात वाजता लागते भूक. जेवण काय सात साडेसात वाजता करणार आहे का आपण? साडेआठ नऊ वाजता जेवण केलं की बरं असतं. म्हणजे आठ नंतर कधीही जेवण करावं चालतं, पण अगदीच सात साडेसातला जेवायचं आहे म्हणजे काय, रात्री तीन वाजता भूक लागेल की. म्हणून मग मी आता काय करणार आहे, मी हे हच्चीद अवलक्की लावलेत की नाही, ते हच्चीद अवलक्की मी आजकाल या वेळेला खाते. म्हणजे जरासं दूध घालून घेणार हो मी. मला जरा हे दूध घालून आवडतात, ताक घालून दही घालून पण छान लागतात, पण ते प्रत्येकाची आवड आहे. मला जरा दूध घालून आवडतात. तर आता मी जरासं खात खात तुमच्याशी बोलणार आहे. एक घटना घडली आणि मग मग त्याबद्दल म्हटलं तुमच्याशी बोलावं. कसं झालं माहिती का, आता सुट्टीचे दिवस आहेत. बऱ्याच वेळेला आपण आपली गाडी किंवा दुसऱ्या कुणाची तरी गाडी ट्रिपला वगैरे जायला वापरली जाते. तर तशीच एकाने आमच्या इथंच कॉलनीतच एकाने आपल्या मित्राची गाडी, त्यांना फिरायला जायचं होतं, मग मित्राची गाडी आणली, जरा मोठी होती, हल्लीच्या गाड्या मोठ्याच आहेत की, आणि फिरायला गेले. कारण जेव्हा छोटी फॅमिली असते, मुलं आपली लहान असतात, तेव्हा छोट्या कारमध्ये बसतात, टू प्लस टू किंवा टू प्लस थ्री असे बसतात. पण मुलंही मोठी झाली की मग अशी छोट्या कारमध्ये बसत नाहीत. आणि हल्ली मुलांना कार चांगल्या लागतात, वेगळ्या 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 मेकच्या कार लागतात त्यांना. आणि ड्रायव्हर घेऊन जायचा किंवा टॅक्सी घेऊन जायची म्हणजे एक माणूस कमी बसतो ड्रायव्हरच्या जागी. आणि हल्ली मुलांनाही ड्रायव्हिंग येत असतं, वडिलांनासुद्धा ड्रायव्हिंग येत असतं, आईलासुद्धा ड्रायव्हिंग येत असतं. मग असं वाटतं सगळ्यांना की आपण गाडी घेऊन जाऊ. तसं ते मित्राची गाडी घेऊन गेले. उन्हाळ्याचे दिवस प्रचंड, ए सी गाड्या. त्यांनी <clears throat> गाडी एका ठिकाणी, आणि हल्ली काय रस्त्याला काय झालं आहे, मोठे मोठे रस्ते झालेत, प्रचंड मोठे रस्ते, त्यामुळे रस्त्याला सावली नाही, झाडं नाही आहेत.
त्यांनी जवळ जेवण घेऊन गेले होते सोबत घरातनं. तिथंच एका ह्याच्यात हॉटेलजवळ त्यांनी ती गाडी उभी केली आणि त्या हॉटेलमध्ये ते जेवायला गेले आतमध्ये. सोबत त्यांनी स्वतःचं सगळं नेलंच होतं, जेवण खाण वगैरे. तर तुम्हाला सांगते, दुर्दैव असं ती गाडी पेटली आणि जळून खाक झाली. मला हे आठवलं कारण की आठवलं म्हणण्यापेक्षा मला ह्याच्यावरून आणि एक आठवलं की पूर्वी की नाही नॉर्मल एकमेकांच्या गाड्या घेऊन जायची फॅशनच होती, पद्धतच होती. फॅमिलीत कुणाकडे तरी एका व्यक्तीकडे कार असायची, गाडी असायची. मग लोकं म्हणायचे मला एक दोन दिवसासाठी गाडी दे तुझी, तीन दिवसासाठी गाडी दे, मला इथं जायचं आहे तिथं जायचं आहे. आणि हे असं झालं. आता काय करायचं काय, म्हणजे भल त्याच्यात मनुष्यहानी काही झाली नाही, गाडी पूर्ण शून्य झाली. काही काही घटना अशा घडतात ना की खूप वाईट. तसंच बऱ्याच वेळेला कसं होतं की गाडी विकायची असते, हे खूप वाईट झालं म्हणजे त्यांचं. पण ठीक आहे, आता पुढच्या सगळ्या प्रोसिजर्स होतील, सगळं होईल. पण ती गाडी ज्याच्या नावावर होतोय त्या व्यक्तीला सगळं आता पुढं मॅनेज करावं लागतं, हे मात्र खरं. हल्ली कुणाला गाडी देऊ नये वापरायला. कोणी म्हटलं इथंच मला कोपऱ्यावर जाऊन यायचं आहे, मला जरा गाडी द्या, टू व्हीलरसुद्धा. आणि जर का पोलिसांना काही कारणाने पकडलं किंवा फोर व्हीलर आहे, फोर व्हीलरने सिग्नल तोडला, काहीतरी झालं की काहीही दुसरं होत नाही, तर ती जी नंबर प्लेट असते त्या नंबर प्लेटवरून ती व्यक्ती कोण, त्या व्यक्तीला सगळं जातं, म्हणजे दंड वगैरे सगळं. समजा चुकीच्या ठिकाणी तुम्ही गाडी लावली नो पार्किंगमध्ये, नो पार्किंगमधनं गेलात, सिग्नल तोडला, त्यामुळे हल्ली कुणालाही गाडी देऊ नये, अजिबात देऊ नये. पूर्वी आपण सहजपणे गाडी देत होतो ना, हां ठीक आहे जाऊन या कोपऱ्यापर्यंत. पण आता गाडी देणं हे खूप रिस्की झालेलं आहे.
काही काही गोष्टी जसं जसं म्हणजे आता कसं झालं माहिती आहे का की माणुसकी म्हणून कुणाला टू व्हीलर देणे, फोर व्हीलर देणे ही परिस्थिती राहिली नाही. अगदीच तुम्हाला माणुसकी करायची असेल तर त्या व्यक्तीला स्वतः गाडीत बसवून कोपऱ्यापर्यंत नेऊन आणणे किंवा रिक्षाचे पैसे देणे, जा बाबा तू म्हणून सांगणे, असं झालेलं मात्र आहे. ज्याची गाडी त्यांनाच चालवायची, वडिलांची गाडी मुलांना चालवायची नाही, मुलाची गाडी वडिलांनी चालवायची नाही, कुणाला शेजाऱ्या पाजाऱ्यांना तर अजिबात द्यायची नाही, ओळखीच्यांना द्यायची नाही. बऱ्याच वेळेला दुकानामध्ये कसं होतं की दुकानदार आपल्या घरात ह्याच्या दुकानातल्या कामगाराला सांगतात, ही गाडीची किल्ली घे आणि जाऊन ये. हेही चुकीचं आहे. आता काय सगळं अवघड आहे बघा. आणि त्यात <clears throat> जुन्या गाड्या असतील तर त्या पंधरा वर्षापूर्वीच्या जर का गाड्या असतील तुमच्याकडे टू व्हीलर वगैरे, तर त्या विकल्या पण जात नाहीत, सगळं अवघड होऊन बसतं. त्याचं आता सगळं नवीन नावावर म्हणजे नवीन त्या नंबर प्लेट लावायच्या, तो खर्च वेगळा, सगळं अवघड आहे. तर एक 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 सगळ्या गोष्टी. मला हे बघितलं, ऐकलं मी आणि मला असं वाटलं की पूर्वी आपण किती सहजपणे कुणालाही गाडी देत होतो, घेऊन जावा. कारण पण गाड्या पूर्वी कमी होत्या, म्हणजे कार, प्रायव्हेट कार्स, लोकांच्याकडे पैसाही कमी होता. हल्ली प्रत्येक घरामध्ये चार भाऊ असतात तर चारां चारांच्या वेगळ्या कार्स असतात. पूर्वी तसं नव्हतं, अख्ख्या फॅमिलीमध्ये एक गाडी असायची. पण इतके नियम आता कडक झालेले आहेत की कोणी कुणावरती माणुसकी दाखवून उपकार करण्याचे दिवसच राहिले नाहीत, हे मात्र नक्की खरं. चला, माझं खाणं पण झालं आणि मला हा एक अगदी महत्त्वाचा मुद्दा तुमच्याशी बोलायचा होता की अशी एकमेकांना गाडी देऊ नका. आता मोठे मोठे तर आपण कितीतरी ॲक्सिडेंट ऐकतोय की आईवडिलांच्या गाड्या चांगल्या महागड्या घेऊन मुलं जातात आणि ॲक्सिडेंट करून येतात. मग त्यामध्ये त्या मुलांच्याकडे बऱ्याच वेळेला लायसन्स पण नसतो. हे तर आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो, मोठे मोठे ॲक्सिडेंट्स ऐकतो. पण हे आत्ता मी जे तुम्हाला सांगितलं ते खूप म्हणजे काय म्हणायचं त्याला, म्हणजे आपण एकमेकांना सहजपणे जे गाडी देतो, ही घे गाडी आणि जाऊन ये, ते आता दिवस राहिले नाहीत पहिल्यासारखे, हेच खरं. कुणाला गाडी द्यायची नाही, होय की नाही? आणि पंधरा वर्षापूर्वीच्या त्या गाड्या वापरायच्या नाही, तोही एक मोठा प्रश्न आहे आता. म्हणजे परत पासिंग तर करून घ्यायला पाहिजे आपलं गाड्यांचं, आणि पासिंग करायला हजारो रुपये खर्च यायला लागला आहे, हजारो. म्हणजे ते इतका मोठा प्रश्न आहे. आता प्रत्येक टू व्हीलरलाही तेवढाच ख सात आठ हजार रुपये, दहा हजार रुपये खर्च आहे. फोर व्हीलरला छोट्या गाड्यांना वीस वीस हजार रुपये, सोळा सोळा हजार रुपये खर्च आहे आता पासिंग करून घेण्यासाठी. ते पासिंगही आता करून घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. तुमच्या गाडीला जर का पंधरा वर्ष लागलेलं असेल तर पंधरा वर्ष पूर्ण व्हायच्या आधी, पंधरा वर्ष हां पंधरा वर्षच पंधरा वर्ष पूर्ण व्हायच्या आधी पंधरा दिवस जायचं तिथं, ते सगळं पासिंग करून घ्यायचं. वेगळे वेगळे हे एजंट असतात की आपले लायसन्स काढून देणारे, त्यांच्याकडे जायचं आणि ते सगळे पैसे भरायचे. काय सगळं गाडी चालवणं आता हळूहळू माझ्या असं लक्षात आलं की परदेशात जसं सगळं चालू आहे ना, तसंच आता आपल्याकडे पण सगळं आलेलं आहे. गाडी चालवणं हे आता इतकं सोपं राहिलं नाही, लक्झरियस झालं आता ते. काय करणार आहे मात्र ही अगदी सत्य परिस्थिती ती आहे. जेवढी घरात माणसं तेवढ्या टू व्हीलर्स आहेत. प्रत्येक घरात एक एक दोन दोन फोर व्हीलर आहेत. आता हळूहळू मला असं वाटतं की हे सगळे संख्या कमी व्हायला पाहिजे आता, कारण इतकं म्हणजे इतकं प्रचंड आता हे रूल्स आहेत की ते रूल्स पाळणं इतकं सोपं नाही. गावात गाडी घेऊन जायचं म्हटलं तर पार्किंगला जागा नाही. टू व्हीलर कुठेही पार्क करू शकतो, म्हणजे तरीसुद्धा ते समतारखेला इकडं विषम तारखेला इकडं, हा एक प्रकार वेगळाच आहे. आपण घरातनं निघताना तारीख बघूनच निघायला पाहिजे आणि त्या पद्धतीने पार्किंग करायला पाहिजे. फोर व्हीलरला तर जागाच मिळत नाही. कुठंतरी आपल्याला जायचं असतं, कुठंतरी गाडी पार्क करायची, फार अवघड झालेलं आहे. म्हणजे आता गाड्या चालवणं हे सुद्धा अवघड आहे. पूर्वी कसं गाड्या चालवायचं म्हणजे कसं छान वाटायचं, म्हणजे असं कम्फर्ट वाटायचा, आरामदायक होतो. आता गाडी चालवणं हेही आरामदायक राहिलेलं नाही, कारण की प्रचंड ट्रॅफिक, वेडीवाकडी चालवणारी ही मुलं जी आहेत, तरुण मुलं, इतकी वेडीवाकडी गाडी चालवतात, त्यांना कशाची भीती नाही, काही नाही, सटकन मागणं येतात आणि साईडनं निघून जातात, रॉंग साईडनं. एकावर दोन तीन चार जणं बसलेली असतात ती पोरं. मागची तिन्हीही मोबाईल बघत असतात, पुढचं एकटंच गाडी चालवत असते.
काय सगळं अवघड झालं आहे. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला एक दिवस ह्या बाजूला गाडी लावायची, एक दिवस ह्या बाजूला गाडी लावायची, ते एक लक्षात ठेवावं लागतं. ट्रॅफिक खूप जास्त झालेलं आहे, गाड्या पण वाढलेल्या आहेत रस्त्याच्या. आणि एवढ्या ह्यानी काय रस्ते मोठे झालेले नाही आहेत ना, पण नियम मोठे झालेले आहेत. आणि जर चुकून तुम्ही इकडची गाडी इकडं लावली की ह्या तारखेला आज नव्हती आणि या तारखेला इकडं लावली चुकून, की गाडी उचलतातच. बऱ्याच वेळेला गाडी उचलायच्या ऐवजी नुसता फोटो काढतात आणि तुम्हाला घरी त्याची नोटीस येते दंड भरण्याची. तुम्हाला माहीत पण नसतं कधी तुम्ही फोटो काढून घेतल्या, त्यांनी ते फोटो काढून गेले. बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही तुम्हाला असं वाटतं एक मिनटात यायचं इथं, आपल्याला जाऊन नुसतं यायचं आहे, काहीतरी पैसे देऊन यायचे असतात, काहीतरी सा निरोप सांगून यायचं असतं आहे किंवा काहीतरी घेऊन यायचं असतं आहे. आणि पटकन आपण त्या दुकानामध्ये जातो, गाडी लावतो, गाडीत कोणी बसलेलं असलं तर फोटो मारतात. समजा तुमचं बरोबर आहे, त्याच बाजूला आज पार्किंग आहे, पण तुम्ही गाडीमध्ये बसलेला आहात तरीसुद्धा फोटो मारतात. का तर आपण त्या लाईन जी त्यांनी मारलेली आहे त्याच्या अलीकडे असतो, आपलं एक चाक इकडं असतं गाडीचं. आणि हे गाड्या उचलणार तर काय ते काय भूतासारखं उतरतात खाली, भरभर भरभर गाडी टू व्हीलर वर नेऊन गाडीत नेऊन घेऊनच जातात. मग त्याच्यासाठी ए प परवा तर अगदी माझ्या डोळ्यासमोर झालं की ती व्यक्ती थोडीशी जराशी म्हणजे लंगडत होती आणि त्या व्यक्तीला काय करता येईना, त्याची गाडी त्यांना अशी ती गाडी हातात धरली आहे पण ते गाडी त्यांनी उचलली. तो म्हणतोय, अहो हा सोडा, मी आहे, गाडी जवळच आहे. नाही, तू इथं उभं राहिलासच का, असं म्हणून त्यांनी ती गाडी उचललीच आणि म्हणले, तू सोड, तू कशी नाही, आम्ही गाडी सोडली तर तू पडशील, तुला लागेल वर. आणि असं चालू होतं. तो इतका गाडी धरून होता की नाही सोडा, मला चालता येत नाही आहे, असं किती तो विनवण्या करत होता, नाही त्याची गाडी नेलीच. म्हणजे तिथून आता त्याला गा ती गाडी आणायला जिथं गाड्या लावतात नेऊन तिथं जायला पाहिजे, तेवढे त्याला रिक्षाने जायला पाहिजे, रिक्षाचा खर्च, तिथं जाऊन पैसे भरायचे काहीतरी भरपूर, आणि मग तिथनं गाडी सोडवून घेऊन जायची. किती प्रचंड प्रचंड म्हणजे हल्ली गाडी चालवणे हे कम्फर्ट आराम नसून आता डोक्याला त्रास झालेला आहे. किती सांगावा तेवढा कमीच.